शहापूर तालुक्यात पावसाचा जोर वाढला. रात्रभर विजांच्या कडकडाटात मुसळधार पाऊस. सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत. शहापूर तालुक्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. काही भागात सततचा पाऊस सुरू असून काही ठिकाणी जोरदार सरी कोसळत आहेत. पावसाचा हा अचानक वाढलेला जोर पाहता नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साचण्यास सुरुवात तर काही ठिकाणी वाहतूक देखील मंदावली आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पिकांवर पावसाचा परिणाम होण्याची शक्यता. विजेचा लपंडाव देखील सुरू झाला आहे. काही भागात वीज खंडित होते. नदी नाल्यांची पातळी वाढते. स्थानिक नद्या आणि ओढ्यांमध्ये पाणी पातळी झपाट्याने वाढत असून धोक्याची सूचना जारी करण्यात आली आहे. स्थानिक नद्या आणि ओढ्यांमध्ये पाणी पातळी झपाट्याने वाढत असून धोक्याची सूचना जारी करण्यात आली आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. हवामान खात्याकडून अतिवृष्टीची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.